न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur विधानसभा मतदारसंघ निवडणुकीसाठी 220 shrirampur विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार विश्वनाथ शंकर निर्वाण हे विविध गाव पिंजून काढत असून आपल्या एअर कंडिशनर या चिन्हाचा ते विविध गावात प्रचार करत आहेत.
कठोर कारवाई करणार आहेत. अशा पद्धतीने रचलेला जाहीरनामा रोजगार.
मतदारांच्या गाठीभेटी घेत असून त्यांना मतदारांमधून उदंड असा प्रतिसाद मिळत आहे.
विश्वनाथ निर्वाण अपक्ष उमेदवार 14 नंबर आहे माझा. तर ह्या वेळेला सगळ्यांनी ठरवलं बदल करायचा तर एसीच्या चिन्हावर प्लीज एवढ्या वेळेस ये ह्या वेळेस बदल करा. हा तुम्ही तर भेटले बघा. तर ह्या वेळेस सगळ्यांनी ठरवलं बदल करायचा. मी क्लास 1 अधिकारी होतो, MSC मध्ये रिटायर झालो. विशेष माझ्या DSP ऑफिसला ऑफिस. अरे वा, राईट राईट, हा राईट.
विश्वनाथ निर्वाण हे महावितरणमध्ये वर्ग 1 अधिकारी म्हणून पदावरून सेवानिवृत्त झालेले आहेत. धार्मिकतेबरोबरच इतर गरीब कुटुंबाला मदतीचा हात त्यांनी दिला आहे. विशेष म्हणजे त्यांच्या उमेदवारीसाठी लोकच आग्रही होते असे त्यांनी यावेळी बोलताना सांगितले. तसेच ते म्हणाले की श्रीमती गंगूबाई निर्माण सामाजिक सेवा प्रतिष्ठान सुरू करून संस्थेच्या मार्फत लोकांना मदत करीत असल्याचे, तसेच आतापर्यंत मोफत संगणक प्रशिक्षण, महिला बचत गटांना प्रोत्साहन, अनेकांना नोकऱ्या मिळवून देण्यात मदत अशा केलेल्या विविध कामांमधून shrirampur मतदारसंघातील विविध गावातून जनसंपर्क वाढत असून नागरिकांचा पाठिंबा मिळत असल्याचेही विश्वनाथ निर्वाण यांनी म्हटलंय. तसेच shrirampur तालुक्याच्या भवितव्यासाठी विश्वनाथ निर्वाण यांच्या रूपाने काम करणारा, लोकांच्या मनातील लोकांच्या समस्या जाणणाराच आमदार पाहिजे असल्याचे काही लोकांनी गाठीभेटी दरम्यान म्हटले असल्याचे विश्वनाथ निर्वाण यांनी सांगितलंय.
मतदार बंधू भगिनी आता जागरूक झालेले आहेत. येत्या 20 नोव्हेंबरला ते या ठिकाणी अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवित आहेत. महाराष्ट्रातल्या निवडणुका जिंकण्यासाठी निवडणूक जाहीरनामा तयार करताना मतदारांच्या गरजा ओळखणं महत्वाचं आहे.
टाकळीमान गावात अपक्ष उमेदवार विश्वनाथ निर्वाण यांना प्रचंड प्रतिसाद मिळाला असून त्यांचे जागोजागी भव्य स्वागत करण्यात आलंय.
एक व्यापक जाहीरनामा आशावादी आणि वास्तववादी असावा, जो विकास, रोजगार निर्मिती, पायाभूत सुविधा आणि सामाजिक कल्याणाचा स्पष्ट दृष्टिकोन देतो. यासाठी काही महत्वाचे मुद्दे आहेत. अर्थव्यवस्था आणि रोजगार निर्मिती, औद्योगिक विकासाला चालना, नवीन उद्योग आणि गुंतवणूक आकर्षित करण्यासाठी उद्योग अनुकूल धोरणं, विशेष आर्थिक क्षेत्र तसंच MSME साठी प्रोत्साहन योजना आणणं.
मी क्लास 1 अधिकारी होते, MSc मध्ये रिटायर.
या सगळ्या गोष्टी विश्वनाथ निर्वाण साहेबांना करायच्या आहेत. विश्वनाथ निर्वाण साहेबांना जे काय करायचंय सेवा क्षेत्रातील रोजगारासाठी विशेष योजना आणणं, कौशल्य विकास कार्यक्रम, तंत्रज्ञान, आरोग्य सेवा आणि अभियांत्रिकी यासारख्या क्षेत्रामध्ये आवश्यक कौशल्य शिकवण्यासाठी उद्योगांशी सहकार्य करून कौशल्य विकास केंद्र स्थापन करणं, आता कृषी आणि ग्रामीण विकासाच्या बाबतीत अपक्ष उमेदवार विश्वनाथ निर्वाण साहेबांना जो विकास करायचा आहे तो याप्रमाणे: शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करणं, पीक विमा, बियाणं, खतांचं अनुदान, यंत्रसामग्रीसाठी सहाय्य यासारख्या योजना आणून शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करण्याचं उद्दिष्ट ठेवणं, पाणी सुरक्षा आणि सिंचन, जलसंधारण, नवीन सिंचन प्रकल्प आणि जुने कालवे दुरुस्त करून वर्षभर पाणी उपलब्धता वाढवणं, प्रत्यक्ष बाजार प्रवेश, शेतकऱ्यांना थेट ग्राहकांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेतकरी बाजारपेठा आणि ई बाजार प्लॅटफॉर्म सुरू करणं, त्यामुळं त्यांच्या आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं विश्वनाथ निर्वाण यांना एअर कंडिशनर या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करा.
मी उमेदवार अपक्ष
हे सर्व काही विश्वनाथ निर्वाण यांना आपण जर निवडून आणलं तर या सगळ्या सुविधा आपल्याला मिळणार आहेत.
एसी चिन्ह आहे माझं, एअर कंडिशन. MSCB मध्ये क्लास 1 अधिकारी होतो, रिटायर झालो.
शिक्षण आणि युवा सक्षमीकरणाविषयी त्यांना काम करा.
तर एकदा बदल घ्या, जाऊ दे मरू दे, काय होईल तुम्हाला काय करायचं करा, एकदा बदल करा. एसी खालून 3 नंबर काय होऊ द्या. आता तुम्हाला सांगतो, मी क्लास 1 अधिकारी होतो MSCB मध्ये, आता रिटायर झालो.
सोबतच विश्वनाथ निर्वाण साहेबांना महिला सक्षमीकरण आणि सुरक्षितता या बाबतीत मोठं काम, महिला सक्षमीकरणाच्या बाबतीत कौशल्य विकास आणि आर्थिक सहाय्यावर जोर द्यायचा आहे.
मी अपक्ष
महिलांसाठी कौशल्य विकास कार्यक्रमांवर आणि वनीकरण प्रकल्पांना प्रोत्साहन द्यायचंय.
एकदा बदल काही करा माझ्यासाठी एकदा.
शाश्वत ऊर्जा, सौर आणि वायू ऊर्जेवर अधिक गुंतवणूक करणं, परवडणारी घरांची सोय आणि झोपडपट्टी पुनर्वसनाचा प्रकल्प आणणं, हे सगळं करणार आहेत अपक्ष उमेदवार विश्वनाथ निर्वाण.
क्लास 1 अधिकारी होतो, माझी एकदा एसीचं चिन्ह दाबा, खालून 3 नंबर जाऊन द्या.
आणि आपल्या shrirampur मतदारसंघातल्या पर्यटन स्थळाची माहिती उपलब्ध करून देणं आणि त्या ठिकाणी पर्यटकांना आकर्षित करणं. चिन्ह आहे air conditioner, air conditioner, air conditioner. अंमलबजावणी आणि पारदर्शकतेच्या बाबतीत ते जागरूक आहेत. पारदर्शकता आणि जबाबदारी सुनिश्चित करणं, भ्रष्टाचार विरोधी मोहीम राबवायची आहे. भ्रष्टाचार मुक्त प्रशासनाची हमी देऊन भ्रष्ट आचरण आणि भ्रष्ट अधिकाऱ्यांविरोधात कठोर कारवाई करणार आहेत. Maharahashtraतल्या व्यापक मतदार वर्गाला आवडेल, जेणेकरून विधानसभेमध्ये आपल्या मतदारसंघाच्या विकासासोबतच आपल्या Maharahashtraचा विकास कसा झाला पाहिजे. shrirampur विधानसभा निवडणुकीमध्ये अपक्ष उमेदवार विश्वनाथ निर्वाण यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा आणि आपल्या सेवेची संधी द्या. पण लक्षात ठेवा, मतदार बंधू भगिनी आता जागरूक झालेले आहे.
एवढ्या वेळेस बदल एसीचं चिन्ह. मी क्लास 1 अधिकारी होतो MSCB मध्ये, मिसेस माझ्या DSP ऑफिसला ऑफिस सुपरिटेंडेंट
मतदार बंधू भगिनी आता जागरूक झालेले आहेत, ते तुम्हाला दाखवून देणार आहेत. येत्या 20 नोव्हेंबरला अपक्ष उमेदवार विश्वनाथ निर्वाण यांना एअर कंडिशनर म्हणजे AC या 220 shrirampur विधानसभा मतदारसंघ निवडणूक 2024 बहुमतांनी विजयी करा आणि आपली सेवा करण्याची संधी द्या, ही नम्र विनंती.
एकदा बदल करावा. ती माझ्या हाताखाली 1600 ते 1700 लोकांना मी जॉब करतोय. त्याच्यात मला कोणते काम 14 नंबर
विश्वनाथ निर्वाण साहेबांना आपल्या shrirampur मतदारसंघाचा तालुक्याचा सर्वांगीण विकास करायचा आहे आणि त्यासाठी जाहीरनामा घेऊन मतदारसंघाच्या विकासाचं स्वप्न घेऊन ते या ठिकाणी अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवित आहे.
एसीचं चिन्ह आहे माझं 14 नंबरला, खालून 3 नंबर आहे. ह्या वेळेस मला एक वर्ष एका 5 वर्षातून एकदा द्यावं लागतं ना, हे मला जाऊन
सामाजिक कल्याणाचा स्पष्ट दृष्टिकोन देतो. त्याचं उन्नतीकरण, त्यात आवश्यक सुविधा आणि डॉक्टर नर्सची नियुक्ती, आरोग्य, पर्यटन आणि सांस्कृतिक प्रचार, पायाभूत सुविधा निर्माण करणं, आपल्या shrirampur मतदारसंघातल्या पर्यटन स्थळांची माहिती उपलब्ध करून देणं आणि ते आपलं योगदान देणार आहे.
तेच मी तिला एवढा आहे ना म्हणजे रिटायर झालो. नंतर माझी मिसेस DSP ऑफिसमध्ये ऑफिस सुपरिटेंडेंट क्लास 1ची पोस्ट आहे.
न्यूज सुपर वनसाठी अभिषेक सोनवणेसह अजिंक्य पटेकर, shrirampur.